हॅलो, नमस्कार. Homemaker मध्ये मी मधुरा आपले खूप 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 मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदात जाऊ देत आणि गणपती बाप्पा तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आज सकाळपासूनच पावसाने सुरुवात केलेली होती आणि सकाळी उठल्यानंतर, म्हणजे उठल्यापासूनच आज पाऊस चालू होता. आणि चिनुल्याची बघा कशी मज्जा मज्जा चालली आहे, मस्त पावसाचा आनंद चिनुल्या घेतोय. पण एक टेन्शन आहे की टेरेसवरती जे मांजरं आहेत त्यांचं काय झालं असेल, कारण मगाशी ते बसलेले होते, आडोशाला बसलेले होते, पण आता त्यांचं काय झालंय ह्याचं काही कळेच ना मला. कारण त्यांना मी घर करून ठेवलेलं होतं थोडंसं तिथे पाणी नको लागायला म्हणून, असं त्यांना ऊब व्यवस्थित लागेल असं सकाळी केलं होतं मी ज्या वेळेला पाऊस पडायला लागला होता. पण त्याच्यानंतर आता ते कुठे आहेत काय वरती जाणंच झालं नाही, कारण पाऊस इतका जास्त चालू आहे ना आणि कंटिन्यू पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे टेरेसला जाणं झालंच नाही. त्याच्यामुळे त्या पिल्लांचं काय झालंय, कुठं आहेत, बसलेत की नाही, त्याच्यामध्ये काहीच कळत नाहीये. तर असो, हे बघा आमच्याकडे तर असा पाऊस पडतोय. आणि त्यानंतर आम्ही गेलो मग टेरेसला, म्हणलं जरा पिल्लं काय करतायत पाहूयात. तर पिल्लं बघा अशी चुलीमध्ये घुसून बसलेली होती. एवढं छान त्यांना बसायला जागा करून दिली होती, पण त्यांना त्यात बसायचं नव्हतं, तर चुलीत जाऊन बसली होती. मग <laughs> मी काय केलं, पटकन कपडे काढून घेतले, कारण कपडे सकाळीच मी टाकलेले होते आणि ते काही सुकले नव्हते. मग शेवटी मी खाली घेऊन आले ते आणि त्यांना परत त्यांच्या घरामध्ये असं ठेवून आले. असं छानसं घर त्यांना एक छोटंसं केलं होतं, जेणेकरून त्यांना ते पावसाचं पाणी लागणार नाही. पण आगाऊ त्या चुलीमध्ये जाऊन बसतायत, म्हणून मी परत त्यांना उचलून त्याच्यामध्ये ठेवलं. म्हणलं जरा ऊब वगैरे येईल, कारण कंटिन्यू पाऊस चालू आहे, थंडावा आहे. आणि त्यांची मम्मा कुठे फिरते काय माहिती, काय आज तर मला ती दिसलीच नाही, आली की नाही हे पण माहीत नाही. हे बघा परत पाऊस चालू झाला, मग आम्ही पटकन खाली गेलो. चिनुल्या पण खूप भिजलेला होता आणि त्याला मुळात माझ्यापेक्षा जास्त काळजी की पिल्लं काय करत असतील, तर त्याला पहिल्यांदा खाली घेऊन गेले. म्हटलं पहिले आता कपडे बदल, डोकं वगैरे भिजले अजिबात, म्हटलं तसं ओला राहू नको. त्यानंतर मग सकाळी सकाळी आज 7 वाजताच कपडे मी टाकलेले होते, पण काही फायदा झाला नाही, कारण कंटिन्यू पाऊस होता. म्हणलं आता राहील, नंतर राहील, थोडासा उघडेल, त्यामध्ये सुकतील, पण असं काही झालंच नाही. शेवटी मग मला ते खाली आणावेच लागले आणि मग खाली घेऊन आले. आता खिडकीवरती एवढे सगळे कपडे टाकणं जरा अवघड झालंय मला, आणि हे कपडे एवढे टाकू कुठे हा प्रश्न माझ्यासमोर आहे. मला नाही आवडत घरामध्ये असे दोऱ्या वगैरे लावून कपडे त्यावर टाकायला, पण आज माझ्याकडे पर्याय अजिबात नव्हता, कारण अचानक पाऊस चालू झाला आणि कपडे टाकण्यासाठी काही दुसरी सोयच नाही, त्याच्यामुळं मग हा पर्याय नाही. त्यात पण खिडकीचं काय, तर एका बाजूलाच मी टाकू शकते, दुसऱ्या बाजूला तर टेरेसवरून थोडं थोडंसं पाणी पडत असतं ते खिडकीवरती, त्यामुळे तिथे कपडे टाकून काही फायदाच नाही. आणि मग तिथून सगळे पाणी झिरपून झिरपून तिथले कपडे भिजणार, त्यामुळे फक्त एका बाजूला जेवढे शक्य होते तसे असे फोल्ड वगैरे करून वगैरे टाकले मी. म्हणलं जाऊ दे, किमान निथळले ना तरीसुद्धा म्हटलं बघू, किंवा मग उद्या आलं ऊन तर मग उद्या ते सुकवून काढता येतील, पर्यायच नव्हता. त्याच्यामुळं असं मी काहीसं खिडकीवरती केलं, पण सगळे कपडे काही तिथे बसले नाही, अजून पण बादलीमध्ये कपडे होते. तर मग मी काय केलं की मग आले किचनमध्ये, आता पर्यायच नाही ना, जरी आपल्याला आवडत नसलं तरी कपडे तर सुकवू नये, असं जर कपडे ठेवले तर त्याचा किती घाण आणि कुबट वास येणार घरामध्ये.
मग शेवटी पर्याय नव्हता आणि मग जे हुक मी पहिल्यांदा मारून घेतले होते ना कपडे सुकवण्यासाठी, पहिले सुरुवातीला मी मारून घेतले होते, तर त्याचा आज कुठे मला उपयोग झाल्यासारखं वाटायला लागलं. पण असं होत होतं की माझं तिथं काही हात पुरेच ना आणि मग कसं बसं कसं बसं त्याला गाठ बांधून मी ती दोरी त्याच्यामध्ये कशी तरी अडकवली. चिनुल्याला मात्र हा एक्सपिरियन्स जरा नवीनच होता की घरामध्ये कपडे सुकायला घालायचे, हे थोडंसं त्याच्यासाठी नवीन होतं. त्याने पहिल्यांदाच पाहिलेलं होतं, त्यामुळे त्याला खूप मजा वाटत होती की वा मम्मा घरामध्ये आता कपडे सुकायला टाकतीये, घरामध्ये दोरी बांधली, ह्याचा त्याला जास्त आनंद होत होता आणि मस्त एन्जॉय करत होता. तुम्ही पाहू शकता तिथे तो दिसतोय आणि तिथे नाही दिसला तरी आरशात समोर दिसतोय बघा तो. फुल्ली त्याचं एन्जॉयमेंट चाललेलं होतं की वाव आता आम्ही इथे कपडे टाकणार आहे सुकायला, असं तसं सगळं त्याचं चाललेलं होतं. मस्तपैकी त्याची बडबड चाललेली होती. हे मला नाही आवडत खरं तर, पण आज मला करणं भाग होतं. यांना पण आवडत नाही, तर संध्याकाळी आल्यानंतर हे मला विचारणारच आहेत हे असं का टाकले. सरळ ते म्हणतात हे असे काय पताके लटकवून ठेवलेत घरामध्ये, असं बोलतात ते. आणि मलाही आवडत नाही, पण आज पर्याय नसल्यामुळे मला हे करावंच लागलं. तर म्हणजे असे ऑलमोस्ट निथळलेले आणि मोठे मोठे असे होते ना ते कपडे मी इथे टाकले, कारण मला ते बाहेर खिडकीवरती टाकायला शक्य नव्हतं, त्यामुळे ते इथे टाकले. आणि हॉलमध्ये नकोच म्हणलं, हॉलमध्ये कशाला जास्त पसारा करायचा ना, ते खराब दिसतं.
ए चिंगळ्या, काय करती?
चपाती.
चपाती का भाकरी?
हा, भाकरीच.
हा भाकरी तुम्ही ठरवा.
भाकरीच करते होय.
काय बाबा, तुम्ही ठरवा त्याला चपाती म्हणायचं का भाकरी ते.
कश होय, शिजवती का?
हा.
ओके. कोण खाणार आहे? चिनू खाणार आहे का ही भाकरी?
नाही, भुबू चिनूचा.
उभ्या काची.
बर बर बर.
अशी सगळीच काढ.
आणि बाबाला?
बाबाला.
बाबाला देणार का?
हा.
देणार ना?
अजून देऊ दे बुवाचे अजून.
बर बर. ये.
बापरे, लय जोरात आहे. चहाच्या भांड्यामध्ये भाकरी.
ते शिजवून घेतली.
उकडून चालले, उकडून करते का भाकरी?
ओडी.
अयो, मावडे तुझी ऍक्टिंग करतो.
हो.
बस का फोटो?
अजून तिकडतोय.
बर.
अजून कुठं बेबी?
कर ना. ओके.
अजून गुलबाटा.
कर ना मग तू.
तिकडची पण लाईट लावा रे. हो हो.
कुठे?
हे बाहेर आलेत सगळी.
हे हो.
तो तो बघ, तो तो व्हाईटवाला त्यांना बोलवतो, इकडे या सगळे, तिथं थांबू नका.
चिनू, हात नको लावू.
ह्याच्यात टाकायचे ना.
त्यांची आई नाही आली का?
नाही आले अजून.
ह्याच्यात चिनू टाकू दे ना.
तो तो चिनू कसा करतो तो.
हे
चिनू, चिनू हळू ना.
घाबरतोय बाळा ते.
चिनू.
चिनू, चिनू इकडे घाबरलाय तो.
आता नाही करू दे ना.
आणि एक तर बघ त्यातच बसलाय.
एक बेबी.
गादी अख्खी ओली झाली.
असू दे, होऊ दे, सकाळी ती सुकवता येईल.
पाणी बघ त्यातलं.
तिने आधीचा पण पाऊस खाल्लाय. नको ना, ते लाकडे भिजलेत, ते कसे सुकणार?
नाही येत पाऊस रात्री. भिजलं तरी सुकतंय.
ये.
हळूहळू. चिनू, थांब.
येऊ शकत नाही.
थांब, आलं ते बघ.
कशाला पण गारठ्यात फिरावं सांग बरं, जागा एवढी दिली तर करून.
घे ना त्यांनी बेबी.
ते त्यांची आई नाही म्हणून फिरत असतील.
आता नाही, घे ना.
नको, असू दे.
घे ना.
फिरतील ते.
टाकायची ना.
नाही जात ते अडकत.
हे तर लय आगाव आहे, नुसतं ओरडतं अंगावरती.
हे चपाती तू टाकली का भाकरी कोणी टाकली?
अरे ते परवा नैवेद्य ठेवायला आणला होता ह्याला पक्ष्यांना, तो चिनूने कुंड्यांमध्ये टाकला तो.
हम्म, हम्म. तरी
बेबी तिथे टाकलं होतं.
आज सगळ्या झाडांना पाणी भेटलं. <laughs>
हे. No!
चिनू, पळवू नको बाळा त्याला.
इथेच गेला.
बसू दे.
घे ना.
कशाला घे?
चिनूनी
बसू दे, जाऊ दे, ते नाही ऐकणार बाळा.
बाळा, त्यांना आता पाय फुटल्यात बाळा ते.
ज्यूस.
ते फिरणार आता ते.
नाही ऐकणार. त्यांना बसायचं असेल तर जाऊन बसतील, दिली ना आता जागा करून आपण.
हे हाय.
ते काय ऐकणार आहेत का?
त्यांच्या आली की बसतील ते बरोबर.
हे
बघ की.
ते नको घेऊ.
बसू दे बाळा, त्यात पिल्लू आहे.
म्याव.
पिल्लू आहे त्यात, पिल्लू.
बेबी याचे म्याव.
हम्म.
अरे ते तसंच ठेव, त्याच्यात बसतायत ना, म्हणलं पाणी पाऊस नको लागायला म्हणून मी ठेवलंय तसं.
म्याव.
तसंच ठेवतोय, पण ते ओव्हरफ्लो झाल्याने त्यांना सांडेल ना, साईडने तरी पडेल ना.
घे ना म्याव. इथे टाकायचे.
थांब चिनू, इथं थांब चल.
नाही त्यात मांजर. ती असते तर हे बाहेर फिरले नसते.
म्हणजे नाही.
अरे ते घुसतात त्यात बाबा, तिथं कोपऱ्यात घुसतात बरोबर त्याच्यात.
नाही बेबी.
हम्म.
खाली गेला फट्टाला फट्टाला.
त्या त्यांचे किती ना हात लावले?
हा, घेते घेते.
नाही, चिनू घेते.
काढताय का तिथून त्यांना?
चिनू नाही, चिनू नाही.
त्याला नको, त्या व्हाईट वाल्याला उचल पहिला.
चिनू नाही.
फेकू नको, चल.
याव.
पटापटा जा, पटापटा जा.
सोड, लय दाबतोय की नाही.
बीबी खाली अजून गेला.
ए पिल्लू, चल बच्चा, असे गारटू नको राजा. नाही असं गारटू राजा, तू असं काय रे करतो?
अजून नाही.
हं? हे घे. लय आगावे हे अरे.
दिसली चिनी चिनूची.
थांब थांब. ए बच्चा, ये. तू काल अडकला होता ना त्यात, कशाला जातो तिथं? इथं चल.
ये ना.
थांब बाळा.
बेबी, चिनू दे ना आठवणीची.
नख काढलेत सोना त्याने.
चिनू नको, सोड.
याव.
सोड सोड दादा, सोड तू. चिनू सोड, चिनू सोड. तुला दाबतोय.
ए, चिनू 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 खाली.
आवलती.
ह्याच्यातलं घे, ह्याच्यातलं तो शांत आहे. ह्याच्यातलं घे, तो शांत आहे. ते लय आगावे.
ओके ओके, बस बस.
ये ना.
बस.
ह्याच्यातलं काढ.
चिनू थांब, चिनू थांब.
अरे ते लय शांत आहे अरे.
गारटलंय.
लय शांत आहे ते. नाही, ते असं पण शांतच बसतं एकटा असेल तरी.
हलकी. हा.
उचल उचल त्याला. तू जिथे ठेवशील ना तो तिथंच बसणार. हे बघ, हे बघ, हे लय आगावे हे. तो कसं पळतोय.
चल चल जाग्या.
त्याला गडबड बघ पळून जायची, किती गडबड आहे.
चल.
चल चल.
अयो, ऐकलं तुझं.
ए, अशी येते चलनाची को अशी देतो इधर बालों को बेबी.
नाही मारलं.
इधर चल जाऊ दे को इधर दी हे जाते ना जबला.
हळू बोल ना तू, माणसं झोपले दादा.
आचकल नको, आचकल नको, आचकल नको.
जायचं का आता?
नाही.
चला की आता.
आता गेले ते झोपायला, जाऊन झोपले बघ छानपैकी.
मम्माची कुठे?
त्यांची मम्मा आली ना बरोबर त्याच्यात बसतात ते, ती नाही हलणार मग. कुठं?
कुठं?
चल चल.
चल.
आतमध्ये. आतमध्ये जा, पळ.
तो आहे का त्याला काय?
चला इकडे इकडे. घर कुठे आहे घर?
इथेच आहे. इथेच आहे बेबी.
इथंच घर आहे ना?
कुठे?
मला बी माहिती आहे.
तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ, तुझी नजर चुकून पळतोय तो. एकटाच आगावी लई.
असा आवाज काढतोय ना.
हा.
गेला आतमध्ये.
आता गेला. तरी येईल तू बघायचं का तुला?
बाबा,
लपा तुम्ही.
नाही नाही, मला वाटलं त्याची आहे काय आतमध्ये.
बेबी,
नाही,
आवाज मग त्याने
बाबा,
त्यांनी
काढला असेल आवाज.
बाबा, बाबा,
काढला आवाज.
हम्म.
तू
लप लप लपा दोघं, लपा तुम्ही.
ते एकट्यामुळे सगळी येत असणार आहेत बाहेर मग.
हा, तो घेऊन जातो सगळ्यांना. आले नाही ना तरी परत येऊन घेऊन जातो. बघायचं का? लप तू इकडं इकडं दाखवते तुला गंमत बघ.
हा, मग त्यांना ते भूक लागली असेल म्हणून फिरत असते ना.
लप. अरे नाही, ते दुपारी ठेवली ना दूध त्यांना दिलं ना तरी पण तसंच करतं ते.
दूध नाही पिणार ते.
पितं ते दूध पित्यात. मी देते ना त्या दिवशी हा.
आपण ठेवलेलं.
बघा.
चिनू, आवाज करू नको चिनू.
मियाबी.